काय ठरलंय झेंड्यापाशी नाव म्हणजे आता आडी मनात कशासाठी
तुम्ही झेंड्याचं नाव नाही तर पलीकडे आहे अजून एक बांधू आपण.
नाही, माझं काय म्हणणं आहे, तुम्ही पहिले सुशोभीकरण केलेले मान्य आहे?
हा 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 हा
बरोबर आहे का? झेंड्यापाशी नाव तुमचं आत्ता आपण असं वाटतं झेंड्याला नाव आहे म्हणून ऐकून घ्या.
आताच नाव झेंड्याला
तुम्हाला वाटतंय ना, माझं काय म्हणणं आहे, तुम्हाला तुम्हाला आमच्या विरोध आहे तर आम्ही तुम्ही जे नाव दिले ना सेम त्या ऑर्डरला बिगोर रोडला आम्ही नाव देतो सेम.
झेंड्याला हा हा
दुसरा डिवायडर बनवतो आम्ही परत अजून.
तुम्हाला इथंच कशामुळे पाहिजे झेंड्यालाच नाव
तुम्हाला जर वाटतं ना आम्हाला विरोध आहे.
नाही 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 ती पहिल्यापासून चौक आहे ना.
कशासाठी पाहिजे असं म्हणतो मी.
हे माऊली, मला काय म्हणायचं, जर ते चौकातच करायला स्ट्रक्चर उभा तर
हा
नाही नाही तसं नाही.
तुम्ही घेताय भाग काय घेतलं कारण असायचा. थांबा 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 थांबा.
ए यार सगळ्यांना बोलू दे, काय म्हणणार काय म्हणताय त्याला? ए मी उत्तर देतो त्याला. विनंती, हा काय लय विषय एवढा वाढवायसारखा नाही. प्रशासनाची गरज नव्हती आपल्या गावात. आपण आपण बसून हा विषय मिटवायसारखा विषय. परंतु माझी आता विनंती अशी, ठीक आहे, भगवा ध्वज आपण उभा करायचा, तुमचा आमचा सगळ्यांचा आहे तो, तर तो भगवा ध्वज आम्ही उभा करतो. ऐका ना, तुम्हाला काय बोलायचं नंतर बोला.
सगळ्यांनी मिळून थोडं असं
ऐका ना, ऐका, मी मी काय म्हणतोय ती भगवा ध्वजाला आमचा शंभर टक्के विरोध नाही असण्याचं कारण नाही.
आपण तुम्ही परत बोला.
आमचा दुसरा कोणता झेंडा आहे? हिंदूच आहेत आम्ही पण, तुम्ही पण. फक्त विषय झेंड्याचा आहे. आणि माझं माझी प्रामाणिक इच्छा आहे सगळ्यांना हात जोडून हा विषय कुठेतरी मिटला पाहिजे, चांगलं नाही. त्यातनं काय होतंय, आपण राजकीय व्यक्ती आपण सगळे करून जातोय, पण खाली त्याचा इफेक्ट इतका वाईट होतोय की असं वनवा कसा लागतो जंगलाला, हळूहळू तशा पद्धतीची लागली. आणि सगळी तरुण पिढी असते, यांना काय माहित नसतं. आपण यातनं तयार झालोय. माझी इथं जी नेते मंडळी त्यांना विनंती, आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती, ह्याचा परिणाम अतिशय वाईट होतो. तो झेंडा फक्त दिसला पाहिजे एवढीच इच्छा आहे ना सगळ्यांची. मग अडचण काय आहे तो त्याची?
आम्हाला कुठं अडचण आहे? त्यांना का अवघड अडचण आहे?
ऐका की नाही नाही कुणाला गैरसमज समजाल
आम्ही अडचण म्हणतच नाही ना कोणी.
त्यांचं ऐकून द्या.
कृपा करून.
नाही, अडचण
माऊली साहेब, माऊली
हा
मावल्यानंतर तुम्ही आमची कुठं अडचण आहे?
साहेब, तुमचं तुमच्या जे मनात आहे ना, अहो माऊली साहेब,
हा माझी सर्वांनाच विनंती की मार्ग आपल्याला मार्ग काढायचा आहे का नाही? कुणाच्या मनात आडी, फक्त कुणाच्या मनात आडी आडी ठेवू नका, आडी ठेवून काम करू नका.
ऐका, कसं केलं चालेल ते करायचं नाही.
भगवा झेंडा ऐका की सांगतो, भगवा झेंडा असला ऐका की
ऐका ना, ऐकून घ्या. एक दोन मिनिट नाही, सगळ्यांच्या मध्ये तू तरी बोलत तरी चाललं आम्हाला, तू तुला काय बोलतोय आम्हाला कळलं पाहिजे.
ठीक आहे, स्पष्ट ऐका ऐका ऐका.
कसं
स्ट्रक्चर तयार करू सगळे गावात
हो, तुम्ही सहभागी आणि झेंडा
सगळे.
माऊली
हा हा हा
तुमच्या जे डोक्यात आहे कन्सेप्ट आहे ना तुमचा, तुमचा जो कन्सेप्ट आहे डोक्यामध्ये तो व्यवस्थित समजून सांगा, फक्त स्पष्ट शब्दांमध्ये सांगा.
हा हा बरं सांगतो सांगतो मी.
ऐक ना, माऊली, ऐक ना, तू जर ऐक ना, तू जर चुकला ना तरी काय अडचण नाही, बिनधास्त बोल.
हा हो ठीक आहे. फक्त आडी कुणाच्या मनात काय ठेवू नका, ह्यात राजकारण तुम्ही आणू नका. म्हणजे ह्या ह्यांना विनंती, त्यांना विनंती, हो माझा मुद्दा आहे. कुणाला जर त्याच्यावर परत स्पष्टीकरण करायचं असलं तर परत तुम्ही बोला. माझं माझं मत असंच आहे, तो झेंडा उभा करतो आम्ही सगळेजण मिळून, तो झेंडा भगवा करतो. अगोदर स्ट्रक्चर महात्मा फुले चौकाचे जे आम्ही स्ट्रक्चर बनवले ती वाहू द्या, त्याच्यावर झेंडा मोठा मोठा करू, एक पन्नास फूट वर लावू, स्वराज्य ध्वज ऐका, स्वराज्य ध्वज. आणि अशा पद्धतीने आपण सगळेजण मिळून पुन्हा एकत्र येऊ. हा चौक सुशोभीकरणासाठी मदत करा, कारण महात्मा फुले सगळ्यांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सगळ्यांचे, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे सगळ्यांचे दैवत आहे ती. आपण त्यांच्यासाठी भांडण, त्यांना वर वाईट वाटायला नको राजकारणाबाय आपण. तर माझं असं म्हणणं आहे, आता ह्याच्यावर कोणाला काय तोडगा सुचवायचं?
नाही, माऊलीचं म्हणणं आहे बरोबर आहे.
आम्हाला बी मान्य आहे समजा, पण जर तेच करायचं होतं तुम्ही आता कर्मा साईडला जे स्ट्रक्चर उभा केले त्यावेळेस तुम्ही आम्हाला विचारलं का? त्यावेळेस तुम्ही काय मध्ये केलं नाही? मग आता मध्ये झेंडा उभा राहिला तर तुम्ही मध्ये सर्कल मध्ये तुम्ही थांबा, थांबा, थांबा.
मध्ये सर्कल करू आपण.
थांबा राजू थांबा, एक मिनिट.
तुम्ही बोला ना, परत मला संधी द्या बोला. माझं म्हणणं एवढंच आहे की आता मध्ये झेंडा आहे ना, मध्ये झेंडा राहू द्या. तुम्ही तिथं केलं स्ट्रक्चर तिथं अजून चांगलं करू, आम्ही तुम्हाला मदत करतो. काही विषय संपू शकतो.
आपण मध्ये बी करू बरं का, आपण ना शंभर टक्के मध्ये करू.
मध्ये फक्त
सतीशला माहितीये, तुला माहितीये, माऊलीला माहितीये, माहिती चौक मोठा करणं आणि तिथं महात्मा फुले चौकात आपल्याला सेंटरला करायचं होतं, हे सगळं आपलं ठरलं होतं. चौक मोठा करण्यासाठी आपण सगळे प्रयत्नशील होतो. आम्ही तुम्हाला मिटिंग बी लावा म्हणून सांगत होतो, बरोबर आहे की नाही?
बरं एकवीस दिवस झाले, एक वर्ष झालं सांगू.
बरोबर आहे की नाही? मग मला एक सांगा, तेव्हा उद्देश काय होता आपल्या सगळ्यांचा की त्या मध्यभागीच करायचा आपल्याला तो. मग आम्हाला याचं उत्तर द्या, पाठीमागं काय घेतलं?
नाही, चर्चा चर्चा होऊ द्या, चर्चा होऊ द्या, काय अडचण नाही, चर्चा होऊ द्या.
तुम्हाला काही गोष्टी माहित नाही बरं का. अहो, तीच करायचं आपल्याला.
मी काय सांगतो, आता मध्यंतरी घेतला ना तुम्ही तिथंच राहू द्या आणि खाली वीट बांधकाम करा, महात्मा फुले चौक नाव द्या.
आम्ही सहमत आहे. ऐका त्याच्यात घेतला काय घेतला
प्रांत साहेबांनी अगोदर शिरसाट साहेबांनी विषय मांडला, सूचित केला. त्याच्यानंतर आपल्या प्रांत साहेबांनी आपल्याला सर्वांना परवानगी दिली की बाबा तुम्ही आपले आपले विचार मांडा. आता हे विचार मांडत असताना मी तर तुमच्या सगळ्यात सिनियर हे तुम्हाला मान्य आहे.
हो, मान्य आहे आम्हाला.
सिनियर आहे मान्य आहे ना?
मान्य आहे.
वेगळ्या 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 चर्चा होत्या, त्यांच्या होत्या, तुमच्या होत्या, सगळ्यांच्या होत्या. हे प्रसंग गावगाडा चालत असताना बऱ्याच वेळा येत असतात. हा गावगाडा चालवताना सगळेजण समाजकारण आणि राजकारण करत नाही. मला काय सांगायचं राशीनचा विषय, जगदंबा मातेचा सगळ्यांनी उल्लेख केला, आपण सगळेच जण त्या जगदंबा मातेचे सेवक आहोत, हे सत्य आहे का नाही? परंतु समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये देशमुख घराणं असेल, राजे भोसले घराणं असेल, आताच्या काळामध्ये मोडळे घराणं, कानवडे घराणं, तुमची सगळ्यांची घराणी, काळे घराणी, सगळ्यांची घराणी, एका नावात सांगितलं नाही. समाजकारणामध्ये जसे जसे यायला लागले तसे तसे प्रत्येक माणूस एक एक गोष्ट सांगायला, हे सत्य आहे का नाही? कुणी सांगितलं हे का ते का ते का? दोन हजार आठ साली तुम्ही कुठं होता, बऱ्याच जणांचा जन्म नव्हते. तुम्ही दोन हजार पोरं बसवले परवा, मी दहा हजार गोळा केलेला आहे, मी दहा हजार गोळा केली होती, पण प्रश्नच मिटून टाकलाय मी. हे सगळ्यांना माहिती ना, राजांना माहिती, त्यांना माहिती, श्यामला माहिती, तुम्हाला माहिती ना. दहा हजार पोरं तुम्ही होता ना त्यात. मी काय जातीव केलं नव्हतं. मी बाबळगावला दंगल झाली, एक गाव पूर्ण बाहेर गेलं, फरार झालं. त्यावेळेस तुम्ही आता करमाळा चौकातल्या मोकळ्या जागेवर आता काय करायचं, झेंडा लावलाय तो बी योग्य आहे, महात्मा फुलेंचं नाव चौकात आहे दोन हजार चौदा सालापासून, हे बी मला मान्य आहे. परंतु ज्या ठिकाणी विशिष्ट लोकांची टपरी होती, त्याची ग्रामपंचायतला नोंद होती, त्या समाजाला बोलवून मी एकत्र करून त्यांना अर्ध्या तासात टपरी काढायला लावली, ती नोंद रद्द करायला लावली. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बांधला. आता रोडचं काम करीत असताना मी एकटा बोंबलत होतो चौकात, माझं दुकान आहे, माझं दुकान दहा फूट पाडा, पण दहा फूट रोड इकडे इकडे सरकवा आणि इथं सरकत शिवाजी महाराजांचं करू, तिथं महात्मा फुलेंचं करू. ही माझं आहे ना स्टेटमेंट. आम्ही समाजाबरोबर नाही का? नाही का आम्ही समाजाबरोबर? कुणी म्हणले नाना कसं काय, कुणी म्हणले श्यामभाऊ कसं काय, कुणी म्हणले राजेंद्र देशमुख कसं काय, कुणी म्हणले बाबूराजे कसं काय, कुणी म्हणले राम कानगुडे कसं काय, संजू मोडळे कसं काय. तुम्हाला हे सांगतो मी, तुम्ही आम्ही वेगळं नाही ना. ह्यांनी मी त्या चर्चा करत राहते, ह्यांच्या समाजात माणसांनी ह्यांना सांगितले, जर अनुभवी माणसं असली तर प्रश्न मिटत असते. पोरापोरांची भांडणं लावून आम्ही निघून जायचं का? एवढं मोठं प्रशासन काम करीत असताना जर आपण प्रशासनाला मदत नाही केली तर त्यांना तुमचं आमचं काय गेलं, कसं भांडत बसते? मग तुम्ही आम्ही सगळ्यांनी ज्यावेळेस समय सूचकता ठेवू, मी स्पष्ट बोलणार आहे, तुझा एक शब्द चुकला. तुम्ही काय म्हणला, भगवा झेंडा आम्ही लावू, तसं नाही.
त्या ठिकाणच्या सगळ्या मान्यता घेऊन सगळ्यांना मान्य आहे महात्मा फुले चौक आला असतं, पण ती नाही तुम्ही येऊन दिलं सगळ्यांनी. आणि भगवा झेंडा आपला सगळ्याचं प्रतीक आहे ना हिंदूंचं, ते ठेवायचं आहे, पण ते कोणाच्या खर्चाने नाही होणार. तुमच्या मनातली सगळ्याचे तेढ निघाल, सगळ्याचे विचार चांगले येतील. ज्यावेळेस आपण सगळेजण प्रशासनाला सहकार्य करण्याची भूमिका घेऊ त्यावेळेस प्रशासन आपल्याला ह्या गोष्टीची मान्यता देणार. जर आपण प्रशासनाच्या वेगळी भूमिका घेत असलो तर आपल्याला प्रशासन विचारणार सुद्धा नाही. उद्याच्याला महात्मा फुलेंचं नाव राहायचं नाही आणि भगवान राहून राहून द्यायचं ना. प्रशासन प्रशासन असतं, प्रशासनापेक्षा आपण मोठे नसतो. म्हणून त्याच्यामुळे समाजसूचकतेने ज्यावेळेस मार्ग काढायचा त्यावेळेस मी त्या दिवशी पण सांगितले, आज पण सांगितले, आणि तुमच्या मताशी मी सहमत आहे ना, वेगळं नाही. महात्मा फुलेंचा चौक झाला पाहिजे. चौदा सालापासून त्याचा ठराव करून तिथं आपण सगळेजण जातो येतो करतो, ते नाव जागेवर राहिलं पाहिजे. पण पोरांनी भगवा झेंडा लावला तो पण
माऊलीला बोलायचं बोलू द्या माऊलीला.
झेंड्याचं नाव का नको? त्यांना बोलू देऊ. प्रसाद ऐका, मग काय
मी काय म्हणतो ऐका,
तिथे झेंड्याचं नाव नाही ते पलीकडे आहेच ना,
ठरलंय? झेंड्यापाशी नाव म्हणजे ह्याचा अर्थ तुम्ही आडी मनात
मी
अजून एक बांधू आपण.
घेऊन जा. हा हा
नाही, माझं काय म्हणणं आहे, तुम्ही पण सुशोभीकरण केलेले मान्य बरोबर आहे का?
हा हा
झेंड्यापाशी नाव तुमचं आज का तुम्हाला असं वाटतं झेंड्याला पाशी नाव द्यावं म्हणून?
आताच नाव झेंड्याला का
ऐकून घ्या, तुम्हाला वाटतं माझं काय म्हणणं आहे, तुम्हाला तुम्हाला आमचा विरोध आहे तर आम्ही तुम्ही जे नाव दिलंय ना सेम त्या ऑर्डरला बिगोन रोडला आम्ही नाव देतो सेम.
झेंड्याला हा हा
दुसऱ्या डिवायडर बनवतो आम्ही करतो. अजून तुम्हाला तर वाटतं नावाचा विरोध आहे.
तुम्हाला इथंच कशामुळे पाहिजे झेंड्याला नाव
नाही नाही ती पहिल्यापासून चौक आहे ना.
कशासाठी पाहिजे असं म्हणतो
तसं तसं नाही, पहिल्यापासून चौक आहे तो.
तुम्ही तुम्ही जे तुम्ही जे केलंय ना, तुम्ही जे करणार
ऐका ऐका की माझं काय मत आहे, दोन दोन मिनिटं मी काय म्हणतोय ऐका की चौकाचं जी नाव आहे, ऐका दोन मिनिटं.
तुम्ही करणार तुम्ही तुम्ही करणार माझ चौकातच राहील, चौकाचा बदल नाही. ऐक माझं ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या.
हा
चौकाला नाव जे आहे ते राहणार. तुम्ही जे डिवायडर केलेलं ना ते आम्ही करतो, दुसरं दुसरं आम्ही करतो बिगोन रोडला, पण झेंडा कशामुळे म्हणतो
हा बाबा ऐका, सगळ्यांचं बसून मिटवायचं ठरलंय का नाही?
मग मिटवायचं की मग आम्हाला
अशा पद्धतीने तुम्ही जर झेंड्यापाशी नाव नको ह्याचं, आम्ही म्हणणार आमच्यापाशी झेंडा, असं कुठं चालतं का? आपलीच आहेत ना सगळी एकमेकाबरोबर आपण.
अहो इथं अरे कुठं आलो आपण सगळं येऊन इथं इथं आपल्या काय जात नाही अलीकडच्या, तर आपण कुठं सगळं येऊन बसू फुलेंचा
अहो प्रसाद, मला मान्य आहे, ऐका की तुझे विचार मला माहिती, तुमचं मान्य आहे मला सगळं, पण आता जी भाऊ काळे बोलला की बाबा तिथं महात्मा फुलेंचं नाव नको म्हणजे काय मला कळत नाही.
नाव कोणाचं नको,
पाहिजे.
का लावायचं
विषय मिटत आलाय, ऐका की विषय मिटत आलाय. कोणतरी काय एखादा माणूस थोडस तुम्ही बी चर्चा करताना व्यवस्थित करा विषय.
चर्चा व्यवस्थित चालली माऊली.
मिटत बसतोय.
ऐका, हा, त्यातनं काय आउटपुट निघणार नाही असं जर प्रत्येकच जर आता ही समजदार माणसं, मोठी माणसं बोलतात, त्यातनं मार्ग काढा.
सरळ सरळ विषय.
अरे काय कसं असतं, चार पावलं एक मागे सरा, काय असतं?
हा, दोन पावलं एक मागे सरणं गरजेचं आहे. हा, हे असं बोलणं.
अहो आमचा झेंडा विरोधच नाही.
नाव का नको त्यांना बोलू देऊ. प्रसाद ऐका, मग काय
मी काय म्हणतोय का
तुम्ही झेंड्याला नाव नाही तुम्ही पलीकडे आहे ना चौक, अजून एक बांधू आपण.
ठरलंय? झेंड्यापाशी नाव का? म्हणजे ह्याचा अर्थ तुम्ही आडी मनात कशासाठी म्हणता? हा हा
नाही, माझं काय म्हणणं आहे, तुम्ही पहिले सुश्रुषा बरोबर केलेले मान्य आहे?
हा हा.
बरोबर आहे का? झेंड्यापाशी नाव तुमचं आज का आपण वाटतं वाटतं झेंड्याला प्रश्न नाव ऐकून घ्या, तुम्हाला वाटतं
आताच नाव झेंड्याला का नाही?
झेंड्याला हा
माझं काय म्हणणं आहे, तुम्हाला तुम्हाला आमचा विरोध आहे तर आम्ही तुम्ही जे नाव दिलंय ना सेम त्या ऑर्डरला बिगोन रोडला आम्ही नाव देतो सेम.
हा
दुसरा डिवायडर बनवतो आम्ही परत अजून.
तुम्हाला इथंच कशामुळे पाहिजे झेंड्यालाच नाव
तुम्हाला तर वाटतं ना आम्हाला विरोध आहे.
नाही नाही नाही, ती पहिल्यापासून चौक आहे ना.
कशासाठी पाहिजे असं म्हणतो
प्रसाद तसं नाही,
आहे ना,
तुम्ही तुम्ही
पहिल्यापासून चौक आहे तो.
आहे ना.
जे तुम्ही जे केलंय ना, तुम्ही जे काय म्हणता,
ऐका ऐका की माझं काय मत आहे, दोन दोन मिनिटं मी काय म्हणतोय ऐका की, चौकाचं जे नाव आहे, ऐका दोन मिनिटं.
तुम्ही काय म्हणता माऊली, तुम्ही तुम्ही थांबा माझं चौकाचं नाही, चौकाचं नाही. ऐक माझं ऐकून घ्या, माझं तुम्ही ऐकून घ्या.
हा
चौकाला नाव जे आहे ते राहणार. तुम्ही जे डिवायडर केलेलं ना ते आम्ही करतो, दुसरं दुसरं आम्ही करतो बिगोन रोडला, पण झेंडा नको म्हणतो
हा बाबा ऐका की, सगळ्यांचं बसून मिटवायचं ठरलंय का नाही?
मग मिटवायचं की मग आम्हाला
मग अशा पद्धतीने तुमचं झेंड्यापाशी नाव नको ह्याचं, आम्ही म्हणणार आमच्यापाशी झेंडा, असं कुठं चालतं का? आपलीच आहेत ना सगळी एकमेकाबरोबर आपण.
अहो इथं ऐका, पुतळा बसू आपण सगळेजण येऊन इथं इथं आपल्या काय जात नाही अलीकडच्या, तिथं आपण पुतळा सगळं येऊन बसू.
प्रसाद मला मान्य आहे, ऐका की तुझे विचार मला माहिती, तुमचं मान्य आहे मला सगळं, पण आता जी भाऊ काळे बोलला की बाबा तिथं महात्मा फुलेंचं नाव नको म्हणजे काय मला कळत नाही.
फुलेंचा नाव कोणाचं नको
हा?
का लावायचं म्हणून?
विषय मिटत आला, ऐका की विषय मिटत आलाय. कोणतरी काय एखादा माणूस थोडस तुम्ही बी चर्चा करताना व्यवस्थित करा विषय विषय बस ऐका, हा, त्यातनं काय आउटपुट निघणार नाही असं जर प्रत्येकच जर आता ही समजदार माणसं, मोठी माणसं बोलतात, त्यातनं मार्ग काढा.
चर्चा आम्ही करतोच नाही. सरळ सरळ विषय.
अरे काय कसं असतं, चार पावलं एक मागे सरा, काय असतं?
हा, दोन पावलं एक मागे सरणं गरजेचं आहे. हा, हे असं बोलणं.
फक्त झेंडा झेंडा का होईल? फक्त झेंडा.
अहो, आमचा झेंडा विरोधच नाही.
ऐका, आता सगळ्यांना काय
सगळं मान्य आहे.
ऐका.
तुमचे ऐकून घ्या, तुमच्या डोक्यात थांब थांब, तुमच्या डोक्यात काय ना, हे डोक्यात काय सगळं कळलं. विकासाला पण एक लक्षात ठेवायचं, आपण एकत्र जातो, जातो, बाबाच आहे. आपण केलेलंच आहे. पण आता एका त्या जागेसाठी भांडण झाली ना, आहेत ना आम्ही वयस्कर.
सुरुवात त्याची अशी झाली, आम्ही आठ आठ दोन हजार बावीस ला क्रांती करकोडी फाट्यावर क्रांती
महत्वाचा विषय.
त्याचं उत्तर द्यायचं काय?
त्यावेळेस
कुणी वाचवायसाठी मागे सरले, पुढे सरले, दुसरा विषय काय नाही यात.
अरे मग काय ना सभागृह बापू, थोडी दोन चार जण तुमची नाव विचार झाले आता, म्हणजे जे आमची चार झाली तुम्हाला सांगतो, एस पी वन भरले तर पुढे अजून पण सांगतो. चर्चा तुमची नाव कॅश झाली चार पाच जणांची की आम्ही सगळे लिहून घेणार, इथं बघ तोच राहणार आणि चौक तोच राहणार. पण काही तुमच्या जे म्हणत ना की बाबा आम्ही परत काय जाऊ पलटी करू, अजिबात हे सगळं आम्ही लिहून घेऊ. सतीश पुढे म्हणजे आपली विचार झाली ते सांगतो, आणि यांना पण कळलं पाहिजे.
आपण जे म्हणतोय ना पुढे अजून काय होईल ते सगळे त्यांच्या समक्ष साहेब
आई साहेब खूप उचलतो आम्ही. तुला पाहिजे ना. बघ, तसं नाही. शेवटी हे बघ, शेवटी आपल्या आई साहेब
चालूच करा तुम्ही.
कसं बरं का, मागे करू का?
तुम्हाला माहिती नाही
आपण काय म्हणतोय, तिथे कोणी काय केलं तर आपण जबाबदारी सांगितलं.
आणि इथं शब्द दिला प्रशासनाला म्हणजे विषय राहतो कुठं?
असं कसं सांगू मला सांगा की त्यांची बाजू मांडणार, यांची बाजू मांडणार.
मुद्दा परत उत्पन्न झाला नाही पाहिजे, झाला पाहिजे.
मिटला
लिहून घ्या सगळ्यांनी.
तुम्ही मास्टर तो मुद्दा आणला की नाही क्रांती
नेण्याचं काय नाही, एकत्र जाऊ.
हा बघा, हा
नेल्यानंतर विश्वासार्हता आपल्या एकमेकाची कमी होणार, बरोबर आहे का नाही?
ऐक ऐक, मी तुला काय म्हणतो, विषय काय डॉक्टर आहे काय करू, मी तसं नाही म्हणू.
बरोबर आहे. हा, तुमचं म्हणणं बरोबर आहे भाऊ, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
माझं म्हणणं मी मानलंय, तुझं तू म्हणणं मान.
हा, नाही नाही, लिहून वगैरे काय नको, काय असेल ते सर बसूनच विषय करा.
फक्त काय विषय फायनल करायचा तुम्ही
विचार
लिहायला ही लिहितात की.
कोपऱ्याला.
हा?
बोला ना, बोला.
ले- लेखन बिकन ही नंतरचा विषय. ही लय आपण ठरवलं तरी मागची या एखाद्याने ठरवली होती करायची तीच करते.
त्यांनी केलं तरी आम्ही जबाबदारी घेतो.
आता फक्त समजून घ्या.
काढायचा विषय नंतर आहे.
ऐका ऐका दोन मिनिटं. आता ऐका, अंतिम मुद्दा आपल्याला अंतिम तोडगा काढायचा आहे का नाही? का तुमचा निघालाय शामभाऊ काय
नाही, आमची चर्चा झाली, तुमचे दोन चार जण आमच्याकडे होती, ती चर्चा तुम्हाला मी सांगितली.
झाली ना? आता ऐका ऐका दोन मिनिटं, मी काय सांगतो या का
मी काय माझ्या एकट्याची भूमिका नाही ती.
राज त्याला बोलू दे.
दोन मिनिटं. माझं मत असं आहे, आपण सगळे एकत्र आता बसलोय, अशा पद्धतीने बसू, स्ट्रक्चर उभा करू महात्मा फुलेंचं. झेंडा पण तुम्ही आम्ही इन्व्हॉल्व करून झेंडा पण त्या ठिकाणी भव्य असा त्या ठिकाणी लावू. आणि बाकीचे काय सहकारी बाकीच्या पण चौकात काय असेल, समजा संभाजी महाराज चौक करायचे, शिवाजी महाराज चौक करायचे, एकत्र बसून सगळ्यांनी, माझं असं मत आहे, जातीभेद न करता, ह्यो आमका तमका असं न करता, महात्मा फुले चौकात माझ्या सर्वांना विनंती, अशा पद्धतीने आपण सगळेजण मिळून झेंडा पण सगळेजण मिळून लावू आपण.
तोडगा निघत आहे.
म्हणजे आम्ही आमची भूमिका ह्याच्या अगोदर काय होती की आम्ही लावतो, पण त्यात तुम्ही पण सहभागी. आणि पहिलं काय होतं की स्ट्रक्चर आम्ही करायचं, तुम्ही पण करू लागा आम्हाला, खर्चाचं इकडे तिकडे काय प्रमाण होईल, सगळ्यांनी बसून सगळ्याच्या संकल्पनेनी जर हा विषय झाला तर चांगल्या पद्धतीचा होईल.
दोन्ही मिळून करू.
आपण सगळ्या महापुरुषांनी तशा पद्धतीने बसून माग हा
राजेश, आता संजूभाऊची संजूभाऊ आपली चर्चा झाली, सभा होता, तुम्ही होता, मी होतो, हा त्या पद्धतीने तुम्ही काय म्हणले की बाबा झेंडा आपला राहील आणि वरती क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले हे नाव राहील. आपलं इतकं पण बोलणं झालं की तुम्ही म्हणले ट्रक गाडी वगैरे आले तरी त्याला लागलं नाही पाहिजे, अशा पद्धतीचं नाव राहील.
आणि आपण सगळेजण बसून करू हा विषय.
अशा पद्धतीने तोडगा काढा की तुम्ही बोला आता.
असं तोडगा होत नसेल नाही नाही, आमची अशी बाहेर तुम्हाला आपण असं करू,
आणि अशी चर्चा झाली का?
त्या पद्धतीने आम्ही मान्य करू.
ही चर्चा आहे ना आमची.
आम्ही दोन पावलं पाठीमागे सरकलो तर तुम्ही जर त्याच मुद्द्याला तिथं भाषण प्रसाद तर मग तोडगा निघाला
माऊली, नाही नाही माऊली ऐका ना, एक मिनिट एक मिनिट. माझं म्हणणं काय आहे, तुम्ही नाही नाही तुम्ही दोन पावलं काय वापर करणार नाही. पहिली गोष्ट फुगून सर ऐका, फक्त म्हणून बोलू लागा. तुमचं काय म्हणलं होतं ऐकून घ्या. डिवायडर तुमचं कुठं आलं होतं? डिवायडरला नामकरण चालू होतं तुमचं, बरोबर आहे? सगळ्यांचं बरोबर आहे ना? तिथे येऊन झेंडा लागला गेला, झेंडा तुमचा नाही आमचा नाही, ही तुम्हाला मान्य आहे, आम्हाला मान्य आहे. झेंडा उभा राहिला हाय असा विषय राहिला काय आता झेंडा हाय राहून द्यायचा. आणि तीन डिवायडरचा विषय, तिथं पण नाव द्यायची तयारी आमची, म्हणजे आम्ही खर्च करून ते नाव देऊ, ही आमची तयारी, हे आमचा मुद्दा आहे. झेंडा तुमचा पण आमचा पण हाय असं उभा राहून द्या, काय करू नका. चारही डिवायडरला आपण फुल्यांचं नाव देऊ, एवढाच आमचा मुद्दा आहे. गोष्ट चारही डिवायडर नाव माझं म्हणणं काय आहे की नाही नाही ते केलं बी असतं, ते केलं बी असतं, पण हे काय विषय आहे, तुम्ही डिवायडरला नाव दिलं, तुमचा हटस कशामुळे की त्याला नाव द्यायचं म्हणून कशामुळे हटस आहे?
डिवायडरचा विषय तुम्ही काढलाय, मी बोलतो ऐका. डिवायडरचा विषय काढला, तो डिवायडरचा विषय काही लोकांनी आमच्यात केला, तो जाता तो ऐका की बंद केला तो संपावर आला तो विषय ऐका, आम्ही बंद केला तो विषय.
पण केलं ना तुमच्याच माणसांनी केलता ना ते.
रामशेठ तुम्हाला माहिती का नाही, तो विषय अर्ध्यावर सुटलाय, ते तीन महिन्यापूर्वी चालू केलं ते बंद करून टाकलं.
अहो, कालचा विषय ह्यो परवा दिवशी विषय होतो, चालू होतो तिथं.
नाही तो विषय बंद, आमचा विरोध होता कोणा झालं काय मत ऐका की मत मतदार जर असते तर आम्ही तो विषय बंद करून टाकला होता.
तीन महिन्यापूर्वी काय काय बोलता तुम्ही? काय डिवायडर केलं कुणी केलंय?
काही लोकांनी निर्णय घेतला होता, काही लोकांच्या सांगण्यावर
मग तुम्ही असं तुम्ही असं नका म्हणून तुम्ही दोन पावलं तुम्ही मागं सगळ्या सरकला तुम्ही तुमच्या पावलं पुढे चालले, तुमची पावलं कुठं? आमच्या पावलं काय विषय आहे, तुम्ही इथं केलं ना चारी चौकलं
हा
चारीकडे बी
तुमचा पावलं तुम्ही एक सोडा नाही, तुम्ही पुढे चालला पावलं.
नाही ना, आमचं पहिल्यापासून स्वप्न ही होतं की बाबा तिथं सर्कलला मधोमध ही करायचा विषय होता.
नाव टाकायचं
म्हणजे हे सगळ्यांची संकल्पना होती, त्याचे स्ट्रक्चर बनवलेलं मी दाखवतो तुम्हाला. मध्यंतर मधोमध
नाव आहे तुम्ही
नाव काय गावात कुठे टाकता येते की मग त्याला काय अर्थ येतो?
काही तुम्ही बसणार.
नाही नाही नाही, बदलायचा विषय नाही ना. भगवान ऐका की.
काय माझा विषय तिसराच आहे. मला असं विचारायचं तुम्हाला की तेरा तारखेपासून ह्या घटना घडत गेल्यानंतर काही मुलांवर गुन्हे दाखल झाले, तर ह्या मुलांवर गुन्हे कोणते दाखल केले तर ह्यांच्यावर कुठले दाखल केले ही मला माहिती पाहिजे. ठीक आहे, नाही नाही आता मला ह्यांच्या माहितीवर काही लोकांचे जमावबंदीचे
लोक गोळा हा काय समाज आहे, हा काय समाज आहे. ह्या समाजातली बरेच कार्यकर्ते म्हणजे आता इथे असणारे आमचे नेते लोक तिथं राजूभाई असते, बाबूराज असते, शांभू असते, निजमान असते. आम्ही सगळे इथे जे बसले ना प्रत्येक जण कुठल्या कुणाचा ना कुणाचा कार्यकर्ता आहे. तर आमचं एक असंच म्हणणं आहे की या चौघांनी बसून निर्णय घ्या आणि आम्हाला ते उद्या सांगा, परवा सांगा, काय करायचे तुम्हाला, आम्हाला मान्य होईल असं तुम्ही निर्णय घ्या, आम्ही ह्याच्यावर सोडून देतो सगळ्या गोष्टी.
यांच्याच मागे.
बस ओके.
टाकलाय.
आम्ही आपल्या ऑडिओ स्वरूपातील जाहिराती म्हणजेच निवडणूक प्रचार, वाढदिवस, व्यवसाय उद्घाटन, राजकीय सामाजिक कार्यक्रम तसेच सर्व प्रकारचे समारंभ सोहळे यांच्या जाहिराती अगदी दर्जेदार आणि उत्कृष्ट आवाजामध्ये बनवून देतो. तर मग नक्की संपर्क करा. Nakshatra recording studio, Karjat. Mobile number बहात्तर अठरा बारा चौऱ्याहत्तर एकोणचाळीस.